नमस्कार, मी मोनिका आणि NamasteNanded या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर येत्या 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, तर नांदेडकरांना यावर काही प्रश्न विचारूया. चला तर मग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पूर्ण नाव काय?
डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
त्यांचा जन्म?
14 April 1925.
Powerful people.
Doctor Babasaheb Ambedkar यांच्या आईचं नाव काय?
भीमाबाई.
पत्नीचं नाव?
रमाबाई.
त्यांचा जन्म?
14 एप्रिल 1956.
भीमराव रामजी आंबेडकर आहे.
त्यांच्या आईचं नाव?
भीमाबाई.
पत्नीचे नाव?
पत्नीचे नाव रमाबाई.
डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
त्यांचा जन्म?
14 एप्रिल 1891 साली महू गावामध्ये झाला.
त्यांच्या आईचं नाव?
भीमाई होते.
पत्नीचे नाव?
रमाई होते.
बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतय हो जगभर.
डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर खूप योगदान आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांचं शैक्षणिक बाबतीमध्ये भरपूर त्यांचं योगदान आहे. त्यांनी खूप मोठा त्याग केल्यामुळंच आज हे संविधान, हे कायदा, बरेचसे लेडीजचं शिक्षणाचा प्रश्न, हे अशा सगळ्या बऱ्याचशा अशा गोष्टी बाबासाहेबामुळे ह्या सगळ्या गोष्टी सोप्या झाल्या आणि मार्गी पण लागल्या.
पत्नीचे नाव?
रमाबाई.
भीमरायाच्या छायेत न्हाली ग, रमा भीमाची नवर झाली ग.
भीमराव रामजी आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नीचे नाव?
रमाई.
आईचे नाव?
भीमाई.
भीमराव रामजी आंबेडकर.
त्यांच्या आईचं नाव काय?
भीमाई.
पत्नीचे नाव?
रमाई.
त्यांचा जन्म?
14 एप्रिल 1891.
बाबासाहेब रामजी आंबेडकर.
त्यांचा जन्म?
14 एप्रिल 1892.
मृत्यू?
6 डिसेंबर 1956.
डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
त्यांचा जन्म?
14 एप्रिल 1998.
काळाराम मंदिर सत्याग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केलेला आहे.
अजून?
अजून पाण्याचा चौदार तळाचा सत्याग्रह केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणकोणते वृत्तपत्र काढले?
प्रबुद्ध भारत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रबुद्ध भारत वृत्तपत्र खूप चालले आहे. प्रबुद्ध भारत आहे वृत्तपत्र.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.